अमेरिका आणि व्हेनेझुएला या दोन देशांमध्ये पुन्हा एकदा तणाव शिगेला पोहोचलाय आणि या संपूर्ण संघर्षाच्या केंद्रस्थानी आहेत दोन अत्यंत वादग्रस्त नेते, डोनाल्ड ट्रम्प आणि निकोलस मादुरो. ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची सूत्र दुसऱ्यांदा हाती घेतल्यानंतर अवघ्या काही आठवड्यातच एकापाठोपाठ एक कडक निर्णय घेतले. सुरुवातीला त्यांनी अमेरिकेत बेकायदेशीर राहणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आणि लाखो लोकांना देशाबाहेर हकललं. त्यानंतर जगभरात अनेक देशांवर अतिरिक्त आयात शुल्क लागू करत आर्थिक दबाव निर्माण केला आणि आता त्याचे लक्ष बनले आहे व्हेनेझुएला. काय घडलं नेमकं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मी हर्ष आणि आपण पाहत आहात South Mumbai News. रविवार तीस नोव्हेंबर. ट्रम्प यांनी निकोलस मादुरो यांच्याशी फोनवर चर्चा केल्याचे कबूल केले, मात्र या संभाषणात काय बोललं गेलं हे त्यांनी सांगण्यास नकार दिला. त्याचवेळी मियामी हेराल्ड यांनी दावा केला की संभाषणादरम्यान ट्रम्प यांनी मादुरो यांना थेट धमकी दिली, तुम्हाला तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं प्राण वाचवायचं असेल तर तात्काळ देश सोडा. पण मादुरो यांनी ही धमकी ऐकूनही कोणतीही माघार घेण्यास नकार दिला आणि ते ठामपणे उभे राहिले. इथूनच दोन्ही राष्ट्रांमधील संघर्ष अधिक उग्र झाला. या वादाच्या मुळाशी आहे ड्रग्ज तस्करीचा आरोप. ट्रम्प यांनी वारंवार असा दावा केला आहे की व्हेनेझुएलामधून प्रचंड प्रमाणात कोकेन अमेरिकेत पोहोचतो आणि त्यामागे स्वतः राष्ट्राध्यक्ष मादुरो यांचा हात आहे. तर मादुरो हे आरोप सपशेल नाकारतात आणि उलट अमेरिका चुकीची माहिती पसरवून व्हेनेझुएलावर राजकीय आणि आर्थिक आक्रमण करत असल्याचा आरोप करतात. गेल्या काही महिन्यात अमेरिका व्हेनेझुएलावर अनेक कठोर निर्बंध लादत आली आणि मागील आठवड्यात ट्रम्प यांनी व्हेनेझुएलाची हवाई हद्द पूर्णपणे बंद करण्याचा इशारा दिला. व्हेनेझुएलाने याला थेट वसाहतवादी मानसिकता म्हटले आणि तीव्र निषेध व्यक्त केला. निकोलस मादुरो कोण आहेत? तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी काराकसमध्ये जन्म झाला. राजकारणात येण्यापूर्वी मादुरो बस चालक म्हणून काम करत होते. त्यांनी कामगार संघटनेचे नेतृत्व करत राजकीय प्रवासाला सुरुवात केली. ते दिवंगत राष्ट्राध्यक्ष ह्युगो चॅवेज यांचे सर्वात जवळचे सहकारी मानले जातात. बोलिव्हेरियन क्रांतीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. दोन हजार सहा ते दोन हजार तेरा या काळात ते देशाचे परराष्ट्र मंत्री होते आणि दोन हजार तेरा मध्ये ते उपराष्ट्रमंत्री झाले. दोन हजार तेरा मध्ये चॅवेज यांच्या निधनानंतर राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाले आणि नंतर निवडणूक जिंकून त्यांनी सत्ता कायम ठेवली.
मात्र त्यांच्या कारकिर्दीत व्हेनेझुएलाची अर्थव्यवस्था कोसळली. महागाईने विक्रमी स्तर गाठला. अन्न आणि औषधांचा भीषण तुटवडा निर्माण झाला आणि लाखो नागरिकांनी देश सोडून अमेरिकेत आश्रय घेतला. मादुरो यांच्यावर लोकशाही दडपशाही, मानवाधिकार उल्लंघन आणि विरोधकांना दडपण्याचे गंभीर आरोप आहेत. अमेरिका मादुरो यांना वैध राष्ट्राध्यक्ष मानत नाही. अमेरिकेचे विरोधी पक्षनेते जुआन ग्वायडो यांना व्हेनेझुएलाचे अंतरिम राष्ट्राध्यक्ष म्हणून मान्यता दिली. त्यामुळे तिथे मोठं राजकीय संकट निर्माण झालं. दोन हजार वीस मध्ये अमेरिकेतील फेडरल कोर्टात मादुरोवर नार्को टेररिझमचा गुन्हा दाखल झाला आणि त्यांच्या अटकेसाठी पन्नास दशलक्ष डॉलरचे इनाम जाहीर करण्यात आले. त्यांची सातशे दशलक्ष डॉलरची मालमत्ता जप्त करण्यात आली, ज्यात दोन खाजगी जेट्सचा समावेश होता. या निर्णयानंतर संतापलेले मादुरो म्हणाले, अमेरिकेने आमच्यावर पुन्हा कारवाई केली तर तो समाजवादाचा अंत ठरेल. मात्र ट्रम्पही मागे हटले नाहीत. नोव्हेंबरच्या सुरुवातीला ते म्हणाले, मादुरो राष्ट्राध्यक्ष म्हणून किती दिवस राहतील हे मोजलेलं आहे. त्यांनी अमेरिकेबरोबर अत्यंत वाईट वर्तन केले आहे. त्यांनी लाखो लोकांना आपल्या देशातून बाहेर काढून अमेरिकेत ढकललंय. त्यामुळे ड्रग्सचं संकट वाढलंय. तुरुंग आणि देशांची रुग्णालय रिकामी करून त्यांनी अमेरिकेत लोक पाठवली आणि आता परिस्थिती एखाद्या स्फोटक क्षणाला तयार आहे. जगभरातील तज्ज्ञांच्या मते अमेरिका लष्करी दबाव वाढवतोय, तर मादुरो रशिया आणि चीनच्या समर्थनावर उभे आहेत. जर हा संघर्ष भडकला तर लॅटिन अमेरिकेत मोठ्या युद्धाचा भडका उडू शकतो, ज्याचा फटका संपूर्ण जगाला बसू शकतो. दोन नेते, दोन हट्टी भूमिका आणि जगाच्या भविष्यावर थेट लटकलेला संघर्षाचा तलवार. पुढील काही आठवडे निर्णायक ठरणार आहेत. मादुरो माघार घेतील की ट्रम्प इतिहासातील सर्वात मोठे पाऊल उचलतील? जग थांबून पाहत आहे, हे सत्य आणि धोकादायक वास्तव. तुम्ही पाहत आहात South Mumbai News, चेहरा मुंबईचा. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.